नमस्कार. आपल्याला कॅलरीज बर्न करायचे आहेत, आपल्याला healthy राहायचं आहे, तर व्यायाम हा केलाच पाहिजे. सायंकाळी व्यायाम कसा करायचा? एकदम हलक्या हलक्या पद्धतीने करायचा. सुरुवातीला आपण वॉर्मअप पद्धतीने करू. माझ्याबरोबर बघून व्हिडिओ तुम्ही व्यायाम करू शकताय. 5 ते 7 वेळा, नंतर ऑपोजिट 5 ते 7 वेळा. याच्यामध्ये मान फिरवताना काही वेळा चक्कर येण्याची शक्यता असते. जर ज्याला चक्कर येईल त्यांनी मान फिरवू नये, डायरेक्ट साईडला साईडला फ्रंट बॅक केली तरी चालेल. ज्यांना गोल फिरवताना चक्कर येते त्यांनी करू नये. नंतर हात समोर घ्या, चेस्ट पुश करायची. चेस्ट हा हलका हलका व्यायाम आहे, हा रोज आपण करायचाच आहे. 7 ते 10 वेळा करा. नंतर पाठीमागून पुढं हात, 4 5 6 7 8 9 10. नंतर ऑपोजिट 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अल्टरनेट 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नंतर कंबर 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नंतर ऑपोजिट 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. पाय जवळ घ्या, गुडघे 1 2 3 4 5 6 7 8 9 10. उलट्या दिशेने 1 2 3 4 5 6 7 8 9 10. उभं राहायचं, पायाचा घोटा 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नंतर दुसरा पाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पायात अंतर घ्यायचं 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आहे असं उभं राहायचं 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हा एकदम वॉर्मअप झाला. व्यायामाच्या अगोदर बॉडी गरम होणं गरजेचं आहे, सगळीकडून रक्तप्रवाह होणं गरजेचं आहे. हा अगोदर व्यायामाच्या अगोदर वॉर्मअप करायचाच. आता आपण workout चालू करूया. एकदम साध्या साध्या स्टेप असतील, जेणेकरून आपलं पोट कमी व्हायला पाहिजे, वजन कमी व्हायला पाहिजे. ह्याच्यासाठी कॅलरीज बर्न होण्यासाठी मदत करतो आपण हा व्यायाम. ह्याच्याबरोबर डाएट घेणं खूप महत्त्वाचं आहे. डाएटवरती आपण वेगळा व्हिडिओ बनवू. workout ला सुरुवात करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. रेस्ट घ्यायची. पाय समोरून घेतल्यामुळं जी पोटाची चरबी आहे त्याला ताण पडेल, मांडीच्या पाठीमागचा भाग हॅमस्ट्रिंगचा आणि ग्लूट्सचा त्याला पण ताण पडेल, त्याच्यामुळे इथल्या फॅटला पण ताण पडल्यामुळे नॉर्मल प्रमाणात कमी होण्यास मदत होते. प्रत्येकी ह्या पायाची 10, ह्या पायाची 10 असे वेगवेगळे सेट करू. आणि जी मी ज्या वेळेला मी माहिती सांगतोय त्यावेळेला रेस्ट घ्यायचे तुम्ही. तर पायात अंतर घ्यायचं साईडला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. परत रेस्ट घ्यायची. दोन सेटच्या मध्ये 10 ते 15 सेकंद किंवा 15 ते 25 सेकंद या दरम्यान आपली रेस्ट चालते. तुम्हाला हळूहळू व्यायामाची सवय लावायची आहे. जे एकदमच नवीन करतात त्यांनी 7-7 काउंट केलं तरी चालेल. आता पुढची जी स्टेप आहे आपण त्याला जम्पिंग जॅक्स म्हणतात, आपल्या गावठी भाषेत उड्या मारायच्यात आपण. ओके, त्या उड्या ज्यांना गुडघा दुखतो त्यांनी मारायचं नाही, त्यांनी फक्त जागेवरती नुसतं हात वर करून पाय बाजूला घेतलं तर चालेल. ह्या आपण उड्या 15 ते 20 मारतोय आपण. ओके, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. प्रत्येकाच्या कुवतीप्रमाणे उडी मारताना थोडासा गुडघा बेंड पाहिजे, म्हणजे डायरेक्ट लिगामेंट जॉईंट्स आणि टेंडनवरती भार येणार नाही. ज्यांचा जास्त बोजा आहे, वजना उंचीपेक्षा पण 20 किलो म्हणजे सेंटीमीटर तुमची 65 सेंटीमीटर उंची असेल तर 75-85 वजन असेल तर हाय जम्प मारायची नाही, हळूहळू घ्यायचे आहेत. ओके, परत पुढचा सेट, पायात अंतर, एक हात कानावर ठेवायचा आहे, एका बाजूला 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दुसऱ्या बाजूला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. परत रेस्ट घ्यायचे. नवीन एकदम असाल तर साध्या साध्या 7-7 स्टेप करायच्या, जास्त करायचं नाही. ज्यांना बीपी शुगरचा त्रास आहे बीपीचा, त्यांनी तोंड उघडून श्वास घेतो त्याच्या अगोदरच्या स्टेजला थांबायचं आहे. म्हणजे अशी जर धाप लागायला लागली तर त्याच्या अगोदरच स्टेजला थांबायचं. मग तुम्ही 3 ते 4 ते 5 हा काउंट जरी एका बाजूला सेट 12 तरी चालतोय. पुढचा सेट घेऊया. हात डोक्याच्या पाठीमागं, हां, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20.
प्रत्येक सेट आपण 20 म्हणजे डाव्या पायात 10 आणि उजव्या पायात 10 मारतोय. दम भरत असेल तर शिस्तीत घ्यायचा आहे. हा आता आज आपण पहिल्यांदा व्हिडिओ बनवतोय, म्हणजे ह्याच्या अगोदर पण बनवलेत, तर दररोज कसा व्हिडिओ बनवता येईल याच्याकडे आपण भर देणार आहे. हा संध्याकाळी नंतर तुम्ही हा व्यायाम करू शकता, दिवसात कधीही करा. आजची तारीख टाकून आपण त्याच्यावरती रोज फर्स्ट डे सेकंड डे असं करा. आता फ्रंट बॅक 1 2 3 4 5 6 7 8 9 10. याला पण तसंच, ज्यांचं ओझं किंवा म्हणजे वजन जास्त आहे त्यांनी हाय जम्प मारायची नाही, नुसतं मागं पुढं एक मागं पुढं केलं तर चालतंय. अशा पद्धतीनं प्रत्येक सेटच्या मध्ये आपण रेस्ट घेतोय. किती मिनिटं झाला भेट? दोन्ही पायात खांद्याच्या रेषे एवढं अंतर, खाली जाताना श्वास सोडायचा, 10 काउंट करतोय. खाली जायचं, वर यायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तर अशा पद्धतीने दररोज थोडा थोडा व्यायाम केला तरी भरपूर फरक पडतो. आता मला घाम आलाय. हा घाम आला म्हणजे कॅलरीज बर्न झाल्या किंवा तुमचा फॅट लॉस होणार असं नाही. घामाची निर्मिती केव्हा होते? जेव्हा आपल्या बॉडीचं टेम्परेचर नॉर्मलला ठेवायचं आहे त्यावेळी घामाची निर्मिती होते. त्यामुळे तुम्हीसुद्धा एवढा व्यायाम केल्यावर घाम आलाच पाहिजे असं काही नाही, पण तुमच्या हालचाल झाल्यामुळे कॅलरीज बर्न होतील, रक्तप्रवाह चांगला होईल, तुमची चयापचय संस्था चांगली राहील. जेवढ्या बॉडीमध्ये आपल्या पेशी आहेत, स्नायू आहेत, इंद्रिय आहेत, त्यांच्या हालचाल चांगल्या होतील आणि तुमचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होईल. वजन कमी करताना, पोट कमी करताना, फॅट कमी करताना आपण किती कॅलरीज खातो, किती कॅलरीज बर्न करतो, ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्या पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे प्रोटीन, फायबर, फॅट, कार्बोहायड्रेट्स आपण कोणत्या पद्धतीनं कशा पद्धतीने खातो. त्याच्या पुढची स्टेप येते आपलं दिवसभरात आपलं स्ट्रेस किती घेतो आपण, तसंच आपण झोपतो किती वेळ, ती झोप चांगली होते का पूर्ण होते का आपण लोळतोय, ह्या बऱ्याच गोष्टी आहेत. ह्या हळूहळू तुम्हाला आमच्या व्हिडिओमधून तुम्हाला हळूहळू समजत जातील. तर व्हिडिओ पहा, फॉलो करा, शेअर करा. अजून तुम्हाला कशावरती पाहिजे माहिती ती सांगा, त्याच्यावरती आपण दररोज व्हिडिओ बनवू. एका दिवसात वजन कमी होणार नाही, एका दिवसात पोट कमी होणार नाही, त्याच्यामुळं दररोज सातत्य पाहिजे. दिसण्यापेक्षा आपण असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं व्यायाम दररोज करूया, healthy राहूया, निरोगी राहूया. आणि अशाच माहितीसाठी, व्यायामासाठी, चांगल्या आहारासाठी फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.